Bye bye.
तू कुठं चालला? कुठं चालला?
इकडे बघा.
Bye bye.
Tasmai, इकडे कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय?
कुठे चाललोय?
कुठे चाललोय सांग. कुठे चाललोय? कुठे चाललोय आपण?
Bye bye.
Bye bye. इकडे कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय सांग. कुठे चाललोय? देव बाप्पाला, देव बाप्पाला,
तू बापाला बोलीला मारू बाबाला
माऊलीला आणि बाळमामाला. अजून कुठे?
शुभीला खंडोबाला
खंडोबाला. आणि काय म्हणायचं? श्री स्वामी समर्थ म्हणायचं. आता आपण कुठे चाललोय? खंडोबाला. खंडोबाला काय म्हणायचं? येळकोट येळकोट
देवाच्या नावानं.
तिकोरिता
जय मल्हार. हाय हॅलो नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललोय आता जेजुरीला. तर आज संडे आहे आणि म्हटलं चला आम्ही फिरून यायचं चाललंय. कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय?
माईला चालू
हा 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 देवबाप्पाला चाललोय ना?
ते बाप्पाला.
हा, आणि Tasmai छान छान तयार झालाय ना? हा चला तर आम्ही निघालोय आता. सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आम्ही आता बाहेर पडणार आहोत. यांना हाय कर, हाय म्हण.
हाय.
हा चला बाय बाय कर आता, बाय बाय.
बाय बाय.
तस्मैचा आवरलेला आहे बघा. आणि बाबा काय करतायत बघा.
इथं धर धर. खायचं का तुला?
Tasmai biscuit biscuit, Tasmai biscuit.
Biscuit खायचं ना? खा पटपट आवर.
Tasmai पण रेडी झालेला आहे बघा. तर बऱ्यापैकी आमचं सगळं आवरलेलं आहे आणि आम्ही जायची तयारी करतोय. तर कपडे वगैरे माझे सगळे म्हणजे आवरून वगैरे झालेले आहे, आंघोळ झालेले आहेत. आणि नाश्ता आम्ही आता बाहेरच करणार आहोत, कारण सकाळी लवकर निघलं तर म्हणजे अंतर जास्त असल्यामुळं लवकर पोचू. आणि आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी पण असणार आहे, त्यामुळं आम्ही जरा लवकरच निघायचं म्हटलं. Tasmai उठला नव्हता, नाहीतर ह्याच्या आधी पण आम्ही लवकर निघणार होतो, पण हा काय आज उठत नव्हता, त्यामुळेच आम्हाला मग थोडा उशीर झाला. आठ साडेआठ झालेत आता. तरी आमचं बऱ्यापैकी सगळं आवरलेलं आहे आणि म्हणूनच म्हटलं की आता नाश्ता बाहेरच करूयात, कारण नाश्ता करण्यात आणि ते सगळं भांडे वगैरे आवरण्यात किमान एक तास तरी जातो मग, म्हणून आम्ही निघलो बाहेर. तर बघा घाटातून जाताना जरा जरा थंडी वाजत होती, ऊनही थोडं थोडं आलं होतं, पण जास्त ऊन काही जाणवत नव्हतं, कारण थंडी होती त्यामुळे इतकं काही ऊन असं जाणवत नव्हतं. तर इथं आम्ही एका व्ह्यू पॉईंटला थांबलो, म्हणजे diveghat आतून आम्ही वरती जात होतो saswad च्या रोडकडे. त्यावेळी इथे एक व्ह्यू पॉईंट आहे, इथून सगळं pune असं मस्त दिसतं. तर इथं एक थोडा वेळ आम्ही थांबलो, फोटोज वगैरे काढले आणि थोडं ऊन लागावं म्हणून म्हटलं एक थोडा वेळ थांबूयात, म्हणून आम्ही थोडासा ghat चढून वरती आल्यावर इथं व्ह्यू पॉईंटला थोडासा फोटो वगैरे काढण्यासाठी आणि पाच मिनटं थांबूयात म्हणून आम्ही इथं उतरलं होतं. आणि बघा उन्हाला मस्त आम्ही ऊन खाते तर बसलोय तस्मे आणि मी. खूप भारी वाटत होते तिथं बसल्यानंतर, शांत असं बसावं आणि फक्त निसर्गाकडे बघत राहावं असं वाटत होतं. इतकं खूप सकाळचं प्रसन्न वातावरण होतं. बघू शकता, तुम्हाला पण दिसलं असेल की किती भारी वाटत होतं. थोडंसं ऊन आणि थोडंसं म्हणजे थंडी असं कॉम्बिनेशनचं वातावरण होतं. मस्त आम्ही इथं एन्जॉय केलं थोडा वेळ, सगळे म्हणजे निवांत असं बसलो आम्ही. आणि मग आम्ही पुढच्या प्रवासाला जाणार होतो. तर आम्हाला जेजुरीला जायचं होतं आणि इथं दिवेघाटातच एक माऊलींची मूर्ती आहे, तिथं पण आम्हाला जायचं होतं, कारण तस्मयला बरेच दिवस झालं माऊली माऊली करतोय, तर त्याला आम्हाला ही मूर्ती दाखवायची होती. आम्ही याच्या आधी पण गेलो होतो, पण तो खूप लहान होता तेव्हा, त्याला इतकं समजत नव्हतं, पण आता त्याला समजते, तर तो सारखा म्हणतोय, म्हणूनच आम्ही आज इकडं जायचं प्लॅन घातला आणि त्याला ही मूर्ती बघायची होती. तो माऊली करत होता सारखा, म्हणूनच आम्ही त्याला आज इकडे घेऊन आलो होतो. आम्हाला जेजुरीला आज काही जायचं एवढं फिक्स नव्हतं, पण तरी माऊलीकडे येताना म्हटलं तिथून पुढं मग थोडं अंतर राहते, म्हणूनच आम्ही इकडं आलो. आणि इथं बघा ही मूर्ती इतकी प्रचंड मोठी आहे ना, खूप छान वाटतं बघितल्यानंतर, म्हणजे अक्षरशः डोळे भरून बघावं आणि डोळ्यात हे रूप साठवावं, इतकी छान अशी ही मूर्ती आहे. तस्मेने पण खूप एन्जॉय केलं. इथं आल्यानंतर तो तर मूर्तीकडे बघतच बसला होता, म्हणजे किती वेळ तो असा एवढी उंच मूर्ती त्यामुळं कसा बघतोय बघा. आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि मग फोटोज वगैरे पण काढले. इथं फोटोवरती जास्त काही काढता येत नाही, खालूनच फोटो काढावे लागतात, कारण मूर्तीच इतकी प्रचंड उंच आहे ना की इथं उभं राहिल्यानंतर आपण केवढेसे दिसतो बघा, त्याच्यावरनं तुम्हाला समजत असेल की किती उंच म्हणजे ही मूर्ती आहे. आणि हे खरंच म्हणजे बनवणाऱ्याला हॅट्सऑफ, किती सुंदर अशी ही मूर्ती बनवलेली आहे. आणि याची एंट्री अशी पाठीमागून आहे आणि रस्त्यावरूनही हा जाता येता दिसतो saswad ला जाताना, तर इतकी छान मूर्ती आहे. आणि आम्ही तिथे दर्शन वगैरे घेऊन फोटोज वगैरे काढले आणि मग तिथून आम्ही पुढच्या प्रवासाला जाणार होतो. तर तस्मय इथून जायचं नावच घेत नव्हता, तो बराच वेळ इथं खेळत होता, म्हणजे त्याला खूप छान वाटत होतं इथं. आणि सकाळचं वातावरण होतं त्यामुळं थोडीशी हवागार आणि थोडंसं ऊन असं कॉम्बिनेशनचं होतं, त्यामुळं त्याला फिरायला खेळायला खूप मजा येत होती. त्यामुळे तो इथून पुढे जायला तयारच नव्हता, तो येतच नव्हता आमच्यासोबत, म्हणून आम्ही पण थोडा वेळ इथे थांबलो. म्हटलं तो खेळू देत थोडा वेळ, त्याचं मन भरलं की जाऊयात. आणि मग बघा मी, मी इथं हे हे पोस्टर वाचले, तर बघा इथं काय आहे की पंढरपूरला जाणारे जे वारकरी असतात त्यांना हा घाट चढून येताना जे त्रास होतो किंवा तो त्रास जाणवू नये यासाठी ही मूर्तीची उभारणी केली आहे. तर या म्हणजे मूर्तीकडे बघूनच थोडं आपलं म्हणजे त्रास आहे तो कमी व्हावा असं हाच उद्देश होता ह्या मूर्तीचा, म्हणून ही मूर्ती उभारलेली आहे. आम्ही इथं थोडंसं मी तस्मेसोबत जरा खेळले वगैरे आणि मग आम्ही तिथून पुढच्या प्रवासाला जाणार होतो. आणि वातावरण खूप छान होतं, त्यामुळे असं वाटतच नव्हतं की आपण इतका प्रवास करून किंवा घाट चढून आलोय असं. थोडी मजा मस्ती केली इथं तस्मेसोबत. आणि पुढे गेल्यानंतर मग आम्हाला भूक लागली. diveghat चढून वरती गेल्यावर आम्ही इथं मिसळ खाल्ली, तर अगदी कोल्हापुरी मिसळसारखी मिसळ आम्हाला भेटली आज. म्हणजे पुण्यात राहतोय तेव्हापासून आज मिसळ खाल्ली असं वाटलं, इतकी सुंदर मिसळ आम्हाला भेटली. तुम्हाला मी ह्या दुकानचं नाव पण सांगते बघा, जगदंब मिसळ, अगदी छान आणि मस्त होती, अनलिमिटेड एकोणऐंशी रुपयाला. तर खूप छान असं आम्ही एन्जॉय केलं. चला तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.